नागरिक हक्क संरक्षण समिती हुपरी शहर यांच्या वतीने आज हुपरी नगर परिषद कार्यालय यांच्या दारामध्ये बेमुदत आमरण उपोषण चालू केले आहे. आजचा विषय आहे भ्रष्ट पद्धतीने निविदा जाहीर केलेली आहे. आपल्या मर्जीतील कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्टरला ठेका मिळावा या हेतूने जाचक अटी घालण्यात आलेल्या आहेत. ह्या एकूण निविदा प्रसिद्धी केल्या चार कोटीच्या. ह्या चार कोटीमध्ये भ्रष्टाचार करण्याच्या हेतूने जे चार वर्ष कॉन्ट्रॅक्टर काम करतात त्याच कॉन्ट्रॅक्टरना ही परत कामं मिळावी ह्या उद्देशाने हे केलेलं आहे. ह्याच्या विरोधात अनेक निवेदन आंदोलन झाले आहेत, पण मुख्याधिकारीच ह्यामध्ये सामील असल्यामुळे ह्याची दखल घेतली जात नाही. ह्याचा आजपासून आम्ही बेमुदत उपोषण चालू केलं आहे. ते उद्याही कंटिन्यू राहणार आहे. जोपर्यंत हे निविदा रद्द होत नाहीत हे आंदोलन कायम राहणार आहे.
जी टेंडर काढली ती सगळी बेकायदेशीर पद्धतीने काढली. जो मनमानी कारभार आहे ह्यो चालणार नाही. हुपरीत आजपर्यंत चार चार वर्ष झाले जे म्हणजे जे टेंडर निघतात त्यात ते बेकायदे त्या चुकीच्या पद्धतीने बेकायदेशीरपणे ठेकेदार मक्तेदारी चालू झाली आहे, त्यात भ्रष्टाचार चालू झाला आहे. त्यामुळे आज हे उपोषण चालू झालं आहे, त्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. आणि जे हुपरीत आजपर्यंत चार पाच वर्ष झाले कामं चालू आहेत, ती कामं चारच ठेकेदार ती लोकं काम करल्यात, ती काम चांगल्या पद्धतीने करल्यात, निष्कृत दर्जानं करल्यात, कसेच करल्यात, कोणालाही त्याचं घेणं देणं नाही. हे मुख्याधिकारी हुपरी नगर परिषद यांच्या मनमानीनं संगनमतानं सगळं चाललेलं आहे. ज्याचं त्याचं सगळं ठरलेलं आहे. कोण कोणाचे गावाचे तक्रारी कोण मनावर घेतलेलं नाही, त्यांना डावलं जाते, मनमानी कारभार केला जाते. हुकुमशाहीचं सगळं झालं आहे, लोकशाही संप झाली आहे आणि ह्यो मोठा अन्याय थांबवायला पाहिजे, अन्यथा मोठं जन आंदोलन यातनं उभारणार.